मुदखेड तालुक्यातील बारड ग्रामपंचायत इथं निमा संघटना नांदेड आणि डॉक्टर असोसिएशन बारड यांच्या संयुक्त विद्यमानं भव्य रक्तदान शिबिर मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झालं. तर या कार्यक्रमाची सुरुवात बाळासाहेब देशमुख बारडकर, भाजपा मुदखेड तालुका प्रभारी आणि प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते धन्वंतरी मूर्तीचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. डॉक्टर असोसिएशन बारड यांच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करून संवेदन 2 या राष्ट्रीय कार्यक्रमात उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवून 38 बॅग रक्त देऊन नांदेड निमाचा राष्ट्रीय कार्यक्रमात मुदखेड तालुक्याचा खारीचा वाटा उचलला आहे. रक्तदान हे श्रेष्ठदान असल्यानं बारड येथील डॉक्टर असोसिएशननं ह्या कार्यक्रमाचं आयोजन करून एक समाजाला आगळा वेगळा संदेश देऊन सामाजिक कार्य केलं आहे. तर यावेळी बाळासाहेब देशमुख बारडकर, भाजपा मुदखेड तालुका प्रभारी डॉक्टर श्रीराम कल्याणकर, केंद्रीय सचिव निमा संघटना डॉक्टर संजय देलमोडे, अध्यक्ष नांदेड निमा संघटना, निमाचे माजी अध्यक्ष डॉक्टर संदीप पचलिंग, डॉक्टर सूरज शिंदे, मुदखेड तालुका प्रमुख doctor NS Deshmukh, doctor Shafiq Siddiqui, doctor Vaibhav Mukkanwar, doctor BG Kalne, doctor Maruti Kasture, doctor Avinash Deshmukh, doctor Sushil Nirgude, doctor Vilas Kadam, doctor Vilas Chintale, doctor Balaprasad Shinde, doctor Bhaskar Shinde, doctor Vasant Pawar आदींची यावेळी उपस्थिती होती.
बारड येथे शहीद भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांच्या 94व्या स्मृतिप्रित्यर्थ ब्लड डोनेशनचा कॅम्प निमा व बारड डॉक्टर्स असोसिएशन तसेच लायन्स क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने ब्लड डोनेशनचा कॅम्प ठेवलेला आहे. इथे या सांगावंसं इच्छितो असं की यावर्षीचं टार्गेट आमचं 1,50,000 ब्लड बॅग्स आम्हाला जमा करायचं टार्गेट आहे. गिनीज बुकमध्ये नोंद होण्यासाठी हे विश्वविक्रम करत आहोत. आणि विशेष करून उन्हाळ्यात ब्लड डोनेट करण्याचा फायदा म्हणजे जो डोनर आहे त्याचं ब्लड त्या दात्याला ज्या फार गरजू आहे अशा रुग्णांना भेटल्या जाते. त्याच्यामुळं विशेष यावेळेस करणं हे योग्य आहे. धन्यवाद.
वतीनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो, तुमचं अभिनंदन. आणि बारडला डॉक्टर सगळ्या संघटनेनं इथं ब्लड डोनेशन ठेवलं, सर्व डॉक्टर साहेबांचे बी अभिनंदन करतो आणि सगळ्यांना विनंती करतो की तुम्ही अगोदर ब्लड डोन करा, नंतर संख्या करा. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, जरासं आपल्या गावात जागरूक आहे, रक्तदान करणाऱ्याची संख्या खूप चांगली आहे आणि रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असल्यामुळं याच्यामध्ये खूप संख्या आहे देणाऱ्यांची. याच्यातून सर्वसामान्य अपघातग्रस्ताला, रुग्णांना खूप चांगला आपल्या पंचक्रोशीमध्ये खूप फायदा झालेला आहे आणि येणाऱ्या काळातसुद्धा आपण चांगली सेवा देत आहात बारडमध्ये, या पंचक्रोशीमध्ये. आणि या सेवेतून आपण एक सामाजिक बांधिलकीचा उपक्रम म्हणून हा रक्तदान आपण कार्यक्रम घेतला, त्याबद्दल सर्वांचे मी बारड येथील सर्व डॉक्टरांचे, व्यासपीठावर सर्व मान्यवरांचे मी आभार व्यक्त करतो. इथं आम्हाला बोलवलं, तर बोलण्याची संधी दिली, सन्मान केलात, त्याबद्दल मी सर्वांचे ऋणी आहे, आभारी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी अमोल टेकले, NTV news Marathi, Mudkhed, Nanded.